श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. तर मार्गशीर्ष महिन्यात या शेवटच्या गुरुवारी आपण सेवा उपासना काय करायची आहे व एक उपाय तुम्हाला सांगणार आहे किंवा सेवा समजा, तर तो आजच्या भागात आपण पाहणार आहोत किंवा आजच्या या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तेजश्री माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर उद्या गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिन्यात उद्या एकादशीसुद्धा आहे. तर ज्यांची एकादशी आहे त्यांना उद्या सांगता करना करता येणार नाही, त्यांनी येणाऱ्या महिन्यात पुढच्या महिन्यात पहिल्या गुरुवारी सांगता करू शकता. सुतक विटाळ मासिक धर्म आहे तेही उद्या उद्यापन किंवा सांगता करू शकणार नाही, त्यांनी पुढच्या गुरुवारी हे असंच व्रत चालू ठेवायचं व पुढच्या गुरुवारी सांगता करायची. आता उद्या ज्यांची सांगता होणार आहे त्यांच्यासाठी सांगते, तुम्ही कुमारिका बोलवा, त्यांना फळ दूध उपवासाचं जे काही असेल तर ते तुम्हाला द्यायचं आहे. त्याचबरोबर मुलींना कोणतीही एक वस्तू तुम्ही दान करू शकता, देऊ शकता. त्याचबरोबर फुटाणे आणि गूळ तुम्हाला मुलींना द्यायचा आहे. आता महत्त्वाचं म्हणजे उद्या सेवा काय करायची आहे ते पाहूया. गुरुवार आहे, एकादशी आहे. एकादशी असल्यामुळं तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पठण, मनन, चिंतन यातलं जे काही तुम्हाला होईल ते तुम्हाला अवश्य उद्या वाचन करायचं आहे. या वाचनामुळे आपल्याला प्रखर पितृदोष आपला कमी होत असतो, त्यामुळे तुम्हाला संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं वाचन अवश्य करायचं आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम पठण करा, नाही शक्य तर कमीत कमी एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे त्याचं पठण करा किंवा मोबाईलला लावून तुम्ही द्या. ही एकादशीची सेवा झाली. गुरुवार असल्यामुळं महाराजांना अभिषेक घाला. बाळकृष्णाच्या मूर्तीवरती पुरुषसूक्त म्हणून षोडोपचारे पंचामृताने स्नान घालायचं आहे. महालक्ष्मीची मूर्ती तुमच्याकडे असेल तर महालक्ष्मीच्या मूर्तीवर सुद्धा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. श्रीयंत्रावरती अभिषेक तुम्ही करू शकता. त्याचबरोबर ज्यांना मार्गशीर्ष पौर्णिमेला किंवा अगदी तुम्हाला कोणत्याच गुरुवारी कुंकुमार्चन असेल, लवंगांची सेवा असेल करणं जमलं नाही, त्यांनी या गुरुवारी अवश्य ही सेवा करा. सेवा खूप आहे, भरपूर आहे, माहिती आहे, पण लवकर उठा, वेळ द्या, सेवा अवश्य तुमच्याकडून होईल. बघा, त्याचबरोबर आता तुम्हाला काय करायचं आहे, श्रीयंत्र तुमच्याकडे असेल नसेल तरी काही अडचण नाही, तुम्ही अगदी माता लक्ष्मी समोर बसूनही सेवा करू शकता, पण श्रीयंत्र आपल्या घरात असावं. आता श्रीयंत्रावरती तुम्हाला काय सेवा करायची आहे तर कमळगठ्ठ्याची माळ. ही पहा कमळगठ्ठ्याची माळ आहे, तर ही कमळगठ्ठ्याची माळ अर्पण करून तुम्हाला श्रीसूक्त सोळा वेळा, व्यंकटेश स्तोत्र सोळा वेळा, तसेच लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे. हे करत असताना तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. हे श्रीयंत्र तुम्हाला केंद्रात आपल्या उपलब्ध होईल. तर यापूर्वी अनेक वेळा याबद्दल संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर मी टाकलेली आहे. आता मी सांगते यातील थोडी तरी सेवा तुम्हाला जी शक्य होईल ती अवश्य करा. संपूर्ण सेवा जर तुमच्याच्याने झाली तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर उंबऱ्याला हळदीचं लेपन करायला विसरायचं नाही. लक्ष्मीची पावलं काढायची, गोपद्म काढायची, तसेच गायत्री पद्म, लक्ष्मी पद्माची रांगोळी सुद्धा काढायची आहे.
आता कुंकुमार्चन करायचं आहे. तर कुंकुमार्चन करताना तुम्ही लक्ष आपल्याला श्रीसूक्त सोळा वेळा म्हणून कुंकुमार्चन करायचं आहे. हरिओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णजस्रजाम चंद्रा हिरण्यमय लक्ष्मी जात वेदोम आवह नमो नमः असं म्हणून नमो नमः म्हटल्यानंतर कुंकू व्हायचं आहे. तसेच त्याला तुम्ही कमलात्मक मंत्र जोडून म्हटलं तर अतिशय फलदायी ठरतं. तर याची संकल्पयुक्त सेवासुद्धा यापूर्वी मी सांगितलेली आहे. तर क कमलात्मक मंत्र म्हणून ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः नमो नमः असं संपूर्ण सोळा वेळा तुम्हाला श्रीसूक्त पठण करायचं आहे व एकदाच फलश्रुती म्हणायची आहे. तर आता फलश्रुती एकदा हात जोडून म्हणायची तेव्हा कुंकुमार्चन करायचं नाही. ही श्रीयंत्रावरती सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला लवंगा, आता ज्यांना सोळा लवंगा जमलं नाही सेवा करायला त्यांच्यासाठी सांगते, तर सोळा लवंगा तुम्हाला अख्ख्याला घ्यायच्या आहेत. बघा फक्त लवंगा, ह्या अळकुंडाचा उपाय सेपरेट आहे. तर लवंगा अख्ख्याला घ्यायच्या आहेत. तर त्या सोळा लवंगा हातात घ्यायच्या, एक एक लवंग हातात घ्यायची. सोळा वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. तर महालक्ष्मी अष्टकम आपल्या नित्यसेवेच्या सॉरी वैभवलक्ष्मीच्या ग्रंथामध्ये आहे बघा. तर त्याची सेवा मी सांगितलेली होती, तुम्हाला ती शक्य झाली नसेल तर तुम्ही या गुरुवारी करू शकता. तर सोळा वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं व या लवंगा तुम्हाला श्रीयंत्रावर अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्या तिजोरीत ठेवायचे आहेत. तर ही एक सेवा करायची आहे. व हळकुंड जे तुम्हाला दिसते, तर हळकुंडाची सेवा काय आहे ते थोडक्यात तुम्हाला सांगते. तर तुम्हाला एक असं हळकुंड घ्यायचं आहे. हे बघा, अख्खं हळकुंड घ्यायचं, ते स्वच्छ धुवायचं. हा उपाय उद्या करायचा आहे गुरुवारी तुम्हाला. हे हळकुंड स्वच्छ धुतल्यानंतर याला धूप दाखवून घ्यायचा. धूप दाखवून घ्यायचा म्हणजे काय, तर आता तुम्ही धूप लावलेला असेल तर त्या धुपावरती हे असं फक्त फिरवायचं. तर त्यानंतर धुपानंतर फिरवल्यानंतर तुमची आता तिजोरी कुठं असेल किंवा तुम्ही गल्ला कपाटात जिथे कुठे दागिने ठेवत असाल तर तिथे हे हळकुंड तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. पण हे हळकुंड असंच ठेवायचं नाही, तर यावर सेवा आपल्याला करायची आहे. तर सेवा काय करायची, तर ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः हा मंत्र म्हणून एकशे आठ वेळा हे मंत्र म्हणून हे हळकुंड असंच किंवा अगदी तुम्ही पिवळ्या वस्त्रात ठेवा, लाल वस्त्रात ठेवा, तुम्हाला हे तिजोरीत ठेवून द्यायचं आहे व याच्यावर तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही पुन्हा एखाद्या मंगळवारी शुक्रवारी तिजोरीतून बाहेर काढा, पुन्हा याच्यावरती हा मंत्र म्हणून ठेवू शकता. हे हळकुंड खराब होत नाही तोपर्यंत तुम्ही असंच तिजोरीत ठेवायचं आहे. खराब झालं तर तुम्ही निर्माल्यात सोडून देऊ शकता किंवा अगदी आपल्या शेतात वगैरे सुद्धा तुम्ही मातीत झाडाच्या इथं तुम्ही पुरू शकता. तर हे हळकुंडामुळं काय होतं, तर आपल्या घरात बघा लक्ष्मी स्थिर राहते, अखंड लक्ष्मी नांदते. म्हणजे येणारा पगार महिन्याकाठी कधीही संपूर्ण संपत नाही, लक्ष्मी स्थिर राहते. आणि जशी या वर्षात आपल्या ला माता लक्ष्मीने साथ दिली, आपल्या घरात अखंड वास केला, तसंच तिने आपल्या घरात यापुढेही वास करावा अशी प्रार्थना करा. उद्या ज्यांची सांगता आहे त्यांनी यथोपचार सांगता करा व माता लक्ष्मीकडून आशीर्वाद घ्या व येणारं वर्ष तुझ्या आशीर्वादाने असंच भरभराटीचं जावो. कारण मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार व वर्षातला शेवटचाही गुरुवार आहे. दोन हजार पंचवीस चालू होणार आहे. त्यामुळे सर्वांनी माता लक्ष्मीला हीच विनंती करा व उद्या एकादशी असल्यामुळे भगवान विष्णूंसह माता लक्ष्मीचं पूजन करायला विसरू नका. श्री सुक्ताचं जास्तीत जास्त पठण करा, व्यंकटेश स्तोत्राचं जास्तीत जास्त पठण करा. या सर्व सेवा उपासना अवश्य करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.